Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
कायद्याचा धाक प्रबोधनामुळे अंमली पदार्थसंबंधी गुन्ह्यांना आळा, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. अंमली पदार्थ टास्क फोर्सच्या सातव्या बैठकीत घेतला आढावा. सांगली जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थाचा व्यवसाय करणे फायद्याचे नाही असा संदेश या तस्करापर्यंत जावा असा संकल्प करून सुमारे दोन महिन्यापूर्वी अंमली पदार्थविरोधी टास्क फोर्सने कामाची सुरुवात केली होती. त्या संकल्पना सिद्धीकडे वाटचाल सुरू आहे. गेल्या दोन महिन्याच्या कायद्याचा धाक प्रबोधन या दोन्ही आघाड्यावर कारवाई केल्याने जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी गुन्ह्यांना आळा बसला असून संबंधित सर्व विभागांनी यापुढेही परस्पर समन्वयाने अंमली पदार्थ तस्कराची पायेमुळे खणून काढून जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी नियमित कारवाई करावी असे निर्देश राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज या ठिकाणी दिले. अंमली पदार्थ टास्क फोर्सच्या सातव्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हा परिषद कक्षात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यासह टास्क फोर्सचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
ज्या दिवशी आम्ही हे सुरू केलं त्या दिवशी आम्ही प्रशासन म्हणून अशी घोषणा केली होती की बा ह्या जिल्ह्यामध्ये ड्रग्सचा व्यवसाय करणं हे फायद्याचंच नाही आहे. सारखे रेड पडतात, सारखी अटक होते, सारख्या केसेस लागतात, सारख्या मकोकाकडे जातं, असं म्हणून दुसरं ठिकाण लोकांनी बिझनेसचं शोधावं असा आम्ही प्रयत्न करणार. आणि मी खात्रीने असं म्हणेन की त्या स्टेजला आपण आलो. याचं कारण ही मुवमेंट सुरू केल्यापासून आतापर्यंत तीस मोठे छापे आपण मारले, त्याच्यामध्ये अटक झाले लोक, त्याच्या चार्जशीट तयार झाल्या, त्यातले बरेच जण अजून आतमध्ये आहेत आणि बऱ्याच जणांना नजीकच्या काळामध्ये मकोका लावून लाँग टर्म वर्ष दोन वर्ष आम्ही आत टाकू. आणि त्यामुळे एका बाजूने भीती, दुसऱ्या बाजूने प्रबोधनाची ॲक्टिव्हिटी खूप चालली आहे. निबंध स्पर्धा, जिंगल बनवण्याची स्पर्धा, पोस्टरची स्पर्धा, शॉर्ट फिल्म याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या सगळ्याचा बक्षीस वितरण आम्ही एक मेला करू महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने. परंतु ह्या आठ महिन्याभरामध्ये त्यातल्या ज्या शॉर्टलिस्ट झालेल्या आहेत त्याला सोशल मीडिया नेटवर्क खूप आम्ही वापरणार आहोत. आता चांगले निबंध आले, जवळजवळ सहाशेच्या वर निबंध आले, यांना वर्तमानपत्रांना आम्ही विनंती करणार की तुम्ही छापा, त्यातून त्या मुलांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांनी जो कंटेंट मांडला आहे त्याच्यातून प्रसार होईल.
मग मोठ्या प्रमाणावर आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाला आग्रह धरणार की या दोन मिनिटाच्या शॉर्ट फिल्म जे खूप चांगल्या झाल्या आहेत त्या जरा तुम्ही चालवा, असं प्रबोधनही चाललं आहे. तिसरा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे ह्याच्यात अडकलेल्यांना बाहेर काढणं. त्यासाठी एक सेंटर हे कलेक्टर महोदय आयडेंटिफाय करतायत की याची जागा कुठली, याच्यामध्ये नेमकी ट्रीटमेंट काय दिली जाणार. आज एक कोल्हापूरहून एक एजन्सी आली होती सावली म्हणून, इस्लामपूरला एक एजन्सी आहे. अशा सगळ्याच्या माध्यमातून म्हणजे एका बाजूने प्रबोधन, दुसऱ्या बाजूने धाक आणि तिसऱ्या बाजूने यात अडकलेल्यांना बाहेर काढणं, ट्रीटमेंट देणं, अशा तिन्ही लेवलला प्रयत्न चालला आहे.